तुम्ही चला.
अण्णा चंद्रकांत जाधव अण्णा यांनी महिलांच्यासाठी भरपूर उपक्रम राबवलेले आहेत. तसंच त्या जयश्रीताई जाधव, त्यांचाच वारसा जयश्रीताई जाधव यांनी पण राबवलेला आहे. याच्या पुढेही सत्यजित जाधव हे चालू ठेवतील याचा आम्हाला अभिमान आहे आणि असाच वारसा पुढे चालू राहावा अशी अपेक्षा आहे. त्यांनी भरपूर जयश्रीताई जाधवांनी भरपूर महिलांच्यासाठी कार्य केलेलं आहे. त्यांनी महिलांच्यासाठी एक मंच तयार केला, वेगळा मंच तयार केला. त्यामध्ये त्यांनी आरोग्य शिबिर, महिलांनी लघु उद्योग, महिलांसाठी लहान मोठे कार्यक्रम राबवतात आणि असंच त्यांना त्यामुळे महिलांचं सहकार्य भरपूर आहे. असं सहकार्य आत्तासुद्धा हे दाखवून द्यायलाच पाहिजे त्यांनी. सर्व महिलांनी एकत्र येऊन सर्वांनी ते दाखवून द्यायला पाहिजे. सत्यजित जाधव आत्ता शिवसेनेतर्फे उभा राहिलेले आहेत. त्यांचा आम्ही सर्व महिला तसेच या भागातील सर्व पुरुष, सर्व भागातील लोक सगळ्यांनी मिळून त्यांना आम्ही निवडून आणून देणारच.